मोहन गायकवाड 200 रुपये द्या.
पैलवान अजित कांबळे, अजित ती एक कुस्ती चालू करून घ्या पलीकडच्या बाजूला.
ऐका ना, ती कुस्ती आहे ना, ती आहे संजय शेठ अजित
चालू आहे बाबा ही कुस्ती चालू आहे कुस्ती.
संजय भाऊ गायकवाड PI यांच्या शुभ हस्ते कुस्ती लावायची. गणपत दादा,
रितेश वाघमारे हातवर करा. हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा विरुद्ध प्रिते कुणाल शिंदे गोकुळ असतात तले स्वर्गीय रुस्तुमंत हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पट्टा.
भगवान आवाडे यांचे 500 रुपये PI संजय शेठ गायकवाड यांच्या शुभ हस्ते पुढची कुस्ती लावण्यात येत आहे. गणपत दादा चला
गातवडी गावचे माजी सरपंच अशोकजी गावडे याही मान्यवरांचं स्वागत.
सनी
तसेच दीपकजी तावरे याही मान्यवरांचं स्वागत.
सनी आलेला आहे. सागर
कानगुडे वर्गे याही मान्यवरांचं स्वागत.
आलेला आहे. अजून एक कुस्ती घ्या, पंच द्या अजून एक.
गणपत दादा ही कुस्ती लावायची.
नवनाथ भाऊ, नवनाथ भाऊ एक कुस्ती अजून एक पंच द्या इकडल्या बाजूला आम्हाला.
अशोकजी पायगुडे याही मान्यवरांचं बहुली ग्रामस्थ जवळ वतीने स्वागत.
हे पहा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सॉरी PDCC बँकेचे विद्यमान संचालक, आपल्या भागाचे नेते, आपल्या सर्वांचे नेते विकास नाना दांगट पाटील यांचे इथे आगमन झालेले.
शाबास.
नानांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचे. विकास नानांना विनंती, आपण आपला बहुली ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होतोय, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आखाड्यामध्ये यायचे. विकास नाना,
पैलवान विकास नाना दांगट
रतन भाऊ गायकवाड यांचे 200 रुपये
आखाड्यामध्ये यायचंय. कुस्ती लावून घ्या. PSI साहेबांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. प्रितेश वाघमारे हातवरकर हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा विरुद्ध कुणाल शिंदे गोकुळ वस्ताद तले. समस्त ग्रामस्थ बहुली यांच्या वतीने ही कुस्ती आहे. हा थांबा जरा, पंचांना सूचना आहे.
ए पहा एक मिनिट
नवनाथ भाऊ, नवनाथ भाऊ
थांबा जरा.
एक सूचना आली आहे, कुस्त्या थांबवा, ही गर्दी कमी करा बाळांनो. चला बाजूला इथली. हिरवा कुर्ता घातलेले
उजव्या बाजूचे पहिलवान, तुमची कुस्ती लागलेली नाही ना, खाली बसा नाही तर बाजूला व्हा. तुला सांगितलं मगाशी याला पहिलवानला कुस्ती कर, त्यांनी 2 जणांना नाही म्हणतोय, कशाला
PI Gaikwad साहेब यांच्या शुभहस्ते कुस्ती लागली.
विकास नाना, विकास नाना आपण विनंती, कृपया आपण आखाड्यामध्ये यायचे.
करा.
विकास नाना दांगट कृपया आपण आखाड्यामध्ये या.
ग्रामस्थ सोडून बाकीच्यांनी बाहेर व्हा.
हलगीवाले जरा थांब एक.
चला पहिलवान थांबा, ग्रामस्थ सोडून बाकीचे बाहेर जावा.
ओ ज्ञानेश्वरी पायगुडे, अहो राष्ट्रीय खेळाडू ज्ञानेश्वरी पायगुडे विजय झाला. जरा टाळ्या वाजवायला पाहिजे होत्या. शालेय राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये ऑल इंडियाला सुवर्ण पदक आहे.
रामभाऊजी भगत यांच्या कुस्तीवर 200 रुपये. रामचंद्रजी भगत यांचे 200 रुपये.
आगळांब्याची ज्ञानेश्वरी पायगुडे शिवराज.